स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर उपविभागात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे रवी गांगड आणि कैलासमध्ये हे नारायणगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरत आहे. सदर ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांची नावे रवींद्र नारायण गांगड, वय वर्ष 18, वाघवडी, तालुका पारनेर, तर कैलास हरकूमध्ये, वय वर्ष 19, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी असून ते वापरत असलेल्या मोटरसायकलबाबत त्यांना विचारले असता त्या मोटरसायकल चोरीची असल्याची कबुली त्यांनी दिली. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर तसेच आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणांहून एकूण 6 मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण 3,59,000 रुपये किमतीच्या एकूण 6 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच काही गुन्हे त्यांचे उघडकीस आले आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 268/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 291/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). जुन्नर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 256/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). घोडेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 229/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2). सदर आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री चोपडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार Raju Momin, police constable Akshay Navale, home guard Akash Khande यांच्या पथकाने केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.